मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आजसुद्धा मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरनी पाठवलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. आणि ह्यो अनुभव ठाण्यातल्या रबोडी ह्या ठिकाणी घडलो होतो. आता नेमका झाला काय या तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच, पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि अजून या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. ह्यो अनुभव आपल्या सबस्क्रायबर श्रावणी यांनी आपल्याक पाठवलेलो असा. माझं नाव श्रावणी. मी ठाण्यातल्या NKT कॉलेजमध्ये 15वी शिकत होतोय आणि माझी एक मैत्रीण शबना ही राबोडीमध्ये रवत होती. तिच्या त्या घरात तिची आई, बाबा, ती आणि तिची एक लहान बहीण होती. आणि माझ्या त्या मैत्रिणीक चांगलो मेकअप वगैरे करून अत्तर वगैरे लावून कॉलेज का येवची सवय होती. म्हणजे भले कॉलेज का उशीर झालो तरी चलात, पण ता सगळा केल्याशिवाय ती घराच्या बाहेर पाऊल ठेवत नाही होती. पण एक दिवशी झाला असा, ती नेहमीसारखी 7 वाजता घराच्या बाहेर तर पडली, पण वाटेत चलत असताना तिका अचानक असं जाणवलं की एक काळी आकृती पटकन तिच्या बाजूसून पास झाली. तिका एका क्षणासाठी समाजलाव नाय की तो भास होतो की खरोखर काहीतरी तिने बघितल्यान, पण ह्या सगळ्या इतक्या क्षणात घडला की तिका कळालाच नाय, ज्यामुळे तिने काय एवढं लक्ष देऊक नाय. ती आपली त्या सगळ्याकडे दुर्लक्ष करून पुढे चलाक लागली. पण त्या दिवसापासूनच तिच्या स्वभावात मात्र बदल होऊक लागलो आणि असं तसं नाय, खूप मोठ्या प्रमाणात बदल झालो. ती एकदम चिडचिड करूक लागली आणि आधी ती तशी अजिबात नाही होती. तिका अचानक झाला काय ह्याच कळत नाही होता. म्हणजे तिच्या जवळचे जे कोण होते तेंका तर लगेचच कळाला की हिका काहीतरी झाला, कारण ही आधीसारखी वागत नाही होती. आणि जेव्हा ती कॉलेज का यायची तेव्हा सुद्धा ती विचित्रच वागूक लागलेली. आधी तर ती कोणाशी बोलत नाही होती, पण आता मात्र तिच्या जवळसून एखादं पोरगं जरी गेलो तरी ती तेका उलटा काहीतरी बोलायची की तू माका हातच कसो लावलं, माझ्या जवळसून गेलसच कसो, म्हणजे विनाकारण ती भांडणं करूक लागलेली, ज्यामुळे तिच्या आजूबाजूक खंयचो मुलगो फिरकत नाही होतो. आधी ती एकदम शांत मुलगी कोणच्या अध्यात ना मध्यात, आणि अचानक तिचा एकदम काय तर वेगळाच होऊन गेला होता. आणि तिचा आता सगळा वागणा बघून माका तर जाणवूक लागला होता की हिच्यात काहीतरी विचित्र असा. पण ही झाली तिची एक वाईट बाजू. पण ह्या जर सोडला तर बाकी इतर सगळ्या गोष्टींमध्ये एक चांगलो बदल तिचो झालो होतो.
म्हणजे आधी तिका अभ्यास वगैरे करूक जास्त आवडत नाही होतो, ज्यामुळे ती अभ्यासात काही एवढी हुशार नाही होती. पण त्या दिवसांपासून अचानक ती खूपच अभ्यास करूक लागली आणि बघता बघता ती अभ्यासात एकदमच हुशार झाली. शिक्षकांनी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची ती उत्तरा सगळ्या वर्गासमोर उभी राहून ती देऊक लागली आणि असा तर तिने ह्या आधी कधीच करूक नाही होता. तिच्यात एक चांगलो बदल मात्र झालो होतो आणि ह्यो अचानक कसो झालो ह्याव काय माका नाही माहिती. आणि ह्यासोबतच तिच्या घरातली सगळी कामां एकदम मार्गी लागाक लागली. म्हणजे त्यांचा तसा घराणा गरीबच होता. तिच्या वडिलांचा एक कपड्याचा छोटासा दुकान होता. पण बघता बघता एकदमच खंयसून तरी गिरायकां येवंक लागली आणि मोठ्या प्रमाणात कपडे त्यांचे खपाक लागले, ज्यामुळे त्यांचो फायदोसुद्धा खूप होऊक लागलो. त्यामुळे त्यांच्या घराची परिस्थितीसुद्धा सुधारली, ज्यामुळे शबानासुद्धा कॉलेजात आनंदी एकदम येऊक लागली. आणि आधी तिच्याकडे जास्त कपडे नाही होते, पण आता तिच्याकडे हर तऱ्हेचे कपडे होते. नवीन नवीन ते कपडे घालून ती कॉलेज यायची. तिका नटाक तर आधी आवडतच होता, पण आता तर तिचा त्या प्रमाणसुद्धा वाढला. पण तिचो सगळो बदल बघून म्हाका तर आनंदच होयत होतो, कारण ती माझी मैत्रीण होती आणि मैत्रिणीची अशी प्रगती होताना बघून कोणाक नाही आवडायचा. मग पुढे बघता बघता अवघ्या 6 महिन्यातच माझ्या त्या मैत्रिणीच्या वडिलांनी स्वतःचं एक दुकान टाकल्याने. याआधी ते भाड्याच्या दुकानात काम करायचे, पण आता त्यांनी स्वतःचं दुकान टाकून कपडे ते विकूक लागले. पण कधी कधी शबाना माका म्हणायची की हा असं अचानक कसा बदलला त्यात तिका समजत नाही होता, कारण एवढो मोठो बदल असो अचानक कधी होईत नाही. पण जो बदल झालो होतो तो अर्थातच त्यांच्यासाठी खूप चांगलो होतो, ज्यामुळे त्यांका सगळ्यांका खूप आनंदच होत होतो. बघता बघता आमचं 15वीचं वर्ष संपला आणि सगळी मुलं आपापल्या दिशेन आपापल्या पुढच्या कामासाठी भविष्यासाठी अडेतडे निघान गेली, ज्यामुळे माझी आणि शबानाची जास्त काय भेटीगाठी होत नाही होते. अधूनमधून आम्ही फोनवर बोलायचो. तरी 15वी पूर्ण झाल्यानंतर तिने MComमध्ये ॲडमिशन घेतलेला होता आणि इथपर्यंत त्यांचा सगळा काही व्यवस्थित चाललेला, पैसो अडको मोठ्या प्रमाणात येत होतो. आणि आता शबानाचं सुद्धा लग्नाचं वय झालेला, त्यामुळे तिच्या पप्पांनी तिच्यासाठी मुलगा बघू घेतल्याने. पण जसा ते ह्या सगळा करतात तेव्हापासूनच त्यांच्या घरात एकदम उलटा पालटच होऊक लागली. शबाना माझ्याशी बोलायची, तिने माका सांगितलेल्यान की पप्पा तिच्या लग्नासाठी कोणतरी पोरगो बघतात, पण त्या सगळ्यानंतर तिने माझ्याशी बोलायचं सोडून दिल्यान. त्यामुळे माका तेव्हा समजाक नाय की नेमको प्रकार काय घडलो. पण नंतर माका सगळा काही समजला. पण त्या काही काळात जो काय प्रकार त्यांच्या घरात घडलो तो एकदम भयंकर होतो.
जेव्हापासून शबनाच्या लग्नाचा ठरला होता तेव्हापासूनच शबना खूप चिडचिड करूक लागली होती. कोणचाच काय ऐकत नाही होती. अक्षरशः 4 वेळा तिचं लग्न ठरलेला, पण लग्न होऊच्या आधी ती चारवली लग्न मोडली. आणि त्यामागचं कारण जर तुम्ही ऐकशाल तर तुमच्या पायाखालची जमीन सरकात. पहिलं जो मुलगा तिच्यासाठी इलो होतो त्याचं लग्नापर्यंत सगळा काही व्यवस्थित झालेला, पण लग्नाच्या आदल्याच रात्री त्या मुलाचं मृत्यू झालो. दुसऱ्या वेळेत सुद्धा असंच प्रकार घडलो. लग्न होऊक इला, लग्न पूर्ण ठरला, पण लग्नाच्या काही दिवसांच्याच आधी त्या मुलगाचं सुद्धा अपघाती मृत्यू झालो. असे सलग 3 मुलगे तिच्यासाठी जे स्थळ बना नेले होते त्या तिघांचो अपघाती मृत्यू होऊन तिचं या लग्न मोडला. आणि असा सगळा होणं ही काय साधीसुधी गोष्ट नाही होती. पण एवढा सगळा होऊन सुद्धा चौथो मुलगं सुद्धा लग्नाक तयार झालो, कारण त्यांच्याकडे पैशांची काही कमी नाही होती. शबानाच्या पप्पांचं दुकान खूपच मोठ्या प्रमाणात चलाक लागला होता आणि त्या सगळ्याकडेच बघून पोरगे लग्नाक तयार होत होते आणि म्हणूनच ह्या सगळा बघून चौथो मुलगं सुद्धा तयार झालो होतो. पण त्याच्यासोबत जो काही प्रकार घडलो तो सगळं प्रकार खूपच विचित्र होतो. तो मुलगो तर जिवंत राहिलो, पण लग्नाच्या आधीच त्याचं मानसिक संतुलनच बिघडलं. म्हणजे एकदम चांगलं पोर होतो, वाघा बिघाग एकदम चांगलं, पण अचानक काय झालं कोणाकच समजाक नाही, पण तो एकदम वेड्यासारखंच करूक लागलो, ज्यामुळे त्या मुलाची ती सगळी अवस्था बघून चौथा लग्नसुद्धा तिचा मोडला. पण जेव्हा चौथ्यांदा ह्यो सगळो प्रकार घडलो तेव्हा मात्र शबानाच्या घरच्यांका थोडीशी शंका इली की काहीतरी मध्ये अडथळो येता, कोणतरी लग्नापासून अडवता. म्हणून शबानाचे जे पप्पा होते त्यांनी आपल्या मोठ्या भावाक ह्यो सगळो विषय सांगितल्याने की असो असो प्रकार असा, 4 वेळा पोरीचं लग्न मोडला. त्यामुळे मग त्यांनी जरा बाहेर चौकशी केल्याने तेव्हा त्यांच्या कानावर एका मांत्रिकाचं नाव पडलं. तो मांत्रिक असा काय बाहेरचा असात तर बघायचो. त्या मांत्रिकाशी ते बोलले. मग तो मांत्रिक म्हणालो की त्या पोरीक हय घेऊन येवा, मगच मी काहीतरी सांगाक शकतोय. म्हणून मग शबानाचे पप्पा तिका त्या मांत्रिकाकडे घेऊन गेले. तेव्हा मांत्रिकान नेमको काय काय प्रकार आतापर्यंत घडलो तो सगळं विचारल्यान आणि जेव्हा तेका असा समजला की पहिल्या 3 मुलांचो मृत्यू झालो आणि चौथो वेडो झालो, तेव्हाच तेका कळान चुकलं की ह्या जाका ह्या ता खूप भयंकर दिसता. त्यामुळे त्यांनी जे काय आपले विधी होते ते करूक घेतल्यान आणि नेमको ह्यो प्रकार काया ता तो शोधूक लागलो. पण बराच काय काय करून तेका काय मार्ग गावनाय आणि उलटो ह्या सगळ्याचो त्रास शबानाक होऊक लागलो होतो. कारण तो जे जे काय विधी करायचो त्या विधीचो फरक तर पडतच नाही होतो, पण उलटा शबानाक त्या सगळ्याचो त्रास व्हायचो. ती अक्षरशः मोठमोठ्यांमध्येच आरडायची काय, येड्यासारखी बोलायची काय, आणि घरच्यांका तर ती जुमानतच नाही होती, कोणाशीच नीट बोलत नाही होती. जवळजवळ 2 वर्ष तिका ह्यो त्रास होयत होतो. म्हणजे त्या तांत्रिकान खूप प्रयत्न केल्यान पण तेका काय यश मेळाक नाय. तो घरच्यांका सांगा होतो की काहीतरी बाहेरचाच असा ज्यामुळे हिका ह्यो त्रास होता, पण तो कोण हा, कशा किलो हा, ह्या काय तेका समजत नाही होता. तरी 2 वर्षां शबाना ह्या सगळ्या त्रासातच होती. पण नंतर एका माणसान तेंका असं सांगितल्यान की तुम्ही रे रोडच्या दर्ग्याकडे एका घेऊन जावा, थंय तुमकां कांयतरी नक्कीच गावात, हिच्यावर कांयतरी नक्कीच फरक पडतलो. म्हाका थंयचो खूप चांगलो अनुभव आसा. त्या माणसाचा ता सगळं आयकन शबानाचे पप्पा तिका ताबडतोब त्या दर्ग्यात सुद्दां घेवन गेले. त्या दिवशी थंय नगाड्याचो कार्यक्रम चालू होतो, म्हणजे तिसऱ्या शुक्रवारी थंय तो सगळो कार्यक्रम होता. तर तेव्हा तेंका त्या दर्ग्यातले काजी भेटले आनी त्या काजींनी जेव्हा शबानाक बघितल्यानी तेव्हाच तेंका कळान चुकलं की हिच्यात काहीतरी आसा. म्हणजे त्या काजींकडे एक वेगळी शक्ती होती, वाईट शक्ती त्यांच्या समोर कोण टिकानाय. ज्यामुळे शबाना जशी त्यांच्या समोर येता तसे तिचे हातपाय थरथर कापाक लागले आणि ती थंयसून पळाक लागली. पण सगळ्या जणांनी तिका अडवल्यानी, थंय दपटून ठेवल्यानी आनी तशे ते काजी फुडें इले आनी तेंच्या हातात काहीतरी होता ता तेणी तिच्या अंगावर शिंपडल्यानी आनी ती रागातच विचारूक लागले, कोण है तू, नाम बता जल्दी. तशी शबाना मोठमोठ्यान आरडाक लागली, हातपाय आपटूक लागली. तसं त्यांनी परत पाणी शिंपडल्यानी आणि परत ते रागान विचारूक लागले, बोल जल्दी, नाम क्या है तेरा, मेरे पास वक्त नहीं है, मेरा वक्त जाया मत कर, बोल. तशी शबाना एका पुरुषी आवाजात बोलली.
मैं jinn हूँ और ये मेरी बीबी है. मैं इसको बीबी मानता हूँ और इसको मैं कभी भी नहीं छोड़ूंगा. ये मेरी ही रहेगी और किसी की नहीं होगी. <laughs>
एवढा बोलताच शबाना धाडकन जमिनीवरच बेशुद्ध पडली. म्हणजे जवळजवळ गेली 2 वर्षा ते ह्या शोधत होते की हिका नेमका झाला काया आणि हिचं लग्न होईत नाही कशाक. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तेंका त्या रात्री मिळाली होती. कारण तिच्या अंगात एका मुस्लिम मुलाच्या आत्म्यान प्रवेश केलेलो होतो आणि तोच आत्मो हिका लग्न करूक देत नाही होतो. जेवढी जेवढी लग्न ठरली तेवढी तेवढी त्यांनी ती मोडल्यान आणि नुसती मोडूकच नाय, समोरच्या त्या मुलाक जीवानिशी मारल्यान. म्हणजे ह्या सगळ्या वरसून त्याच्याकडे किती ताकद होती ह्याचो अंदाजो त्या दर्ग्यातल्या काजींका इलो होतो. पण ते म्हणाले की तुम्ही अजिबात घाबरा नको, मी एका कसा बाहेर काढते तर बघाच तुम्ही. फक्त पुढचे 11 शुक्रवार तुम्ही एका या दर्ग्यात घेऊन येवा, बाकी सगळा मी काय तर बघतोय, तुम्ही माझ्यावर सोडा. त्यामुळे मग शबानाच्या घरचे तिका सलग पुढचे 11 शुक्रवार त्या दर्ग्यात घेऊन जायत होते. आणि जेव्हा 11 शुक्रवार पूर्ण झाले त्या दिवशी एक वेगळोच प्रकार सगळ्यांका अनुभवूक मिळालो. ते जे काजी होते त्यांनी सगळा कायता केल्याने आणि अखेरीस तिच्या अंगात जो कोण होतो तेका ते म्हणाले की तुझ्याकडे एक शेवटची संधी असा, तू हिका सोडून निघान जा, हिच्या परत वाट्याक येऊ नको आणि आता जेवढो त्रास दिलं तो पुरे झालो, आता अजून तिका त्रास देऊ नको. आणि ही एक मुलगी असा आणि एका मुलीशी भूताचं लग्न कधीच होऊ शकत नाही, खंयचोच jinn मुलीशी लग्न नाही करू शकत, ह्या तू पण जाणतं, मग कशासाठी तू अडान रावलं, हिका सोडून दे, असा सगळा ते काजी तेका समजावून सांगत होते. पण ह्या सगळं ऐकल्यानंतर तो jinn बोललो आणि जा काय बोललो ता ऐकान सगळ्यांची तोंडा उघडीच पडली. तो म्हणालो, मी ह्या मुलीक कधीच त्रास देवक नाय, ना हिच्या घरच्यांका मी त्रास दिलय, उलट मी ह्या सगळ्यांची मदत केलय, सगळ्यांची भरभराट करून दिलय. जेवढी जेवढी कामां हेंची खोळांबली होती त्या सगळ्या कामांका मी मार्गी लावलय आणि ह्या मुलीक मी इतकं हुशार केलंय की हिचो कॉलेजात एक नंबर इलो. त्याचबरोबर हिच्या वडिलांचा जो दुकान होता त्या दुकानाची मी बरकत करून दिलय. ह्यांचा इतका गरीब कुटुंब होता तेंका मी अवघ्या काही दिवसात श्रीमंत बनवलंय. ह्या सगळा कोणामुळे झाला? माझ्यामुळे. आणि ह्या मी सगळा कोणासाठी केलंय? तर ह्या मुलीसाठी. ही मुलगी त्या दिवशी माझ्या वाटेत आडवी येली, पण एका बघता क्षणी मी एकदम हिच्याकडे आकर्षितच झालंय. मस्त मोकळे केस, सुगंधित अत्तर आणि जो काही हिने मेकअप केलेलो होतो ता सगळा बघून मी हिच्या प्रेमातच पडलोय आणि तेव्हापासून मी हिच्या सोबत आसय. मी हिका कधी त्रास देवक नाय, उलट मी हिका जा जा काय वया ता आता मी दिलय. फक्त हिच्या जवळपास मी खंयच्याच पुरुषाक येवक देवक नाय आणि ह्या पुढे मी येवक देवचें सुद्दां नाय. ता सगळा बोलणं ऐकल्यानंतर ते जे काजी होते ते तेका म्हणाले, ह्या बघ, तू ह्या जा काय करतं ता एकदम योग्य नाया. भले तू त्यांच्यासाठी तू एवढा सगळा केलं, पण ह्या सगळा खूप चुकीचा असा. त्या मुलीचं पुढचं जीवन तुझ्या ह्या एका कारणामुळे पूर्ण उद्ध्वस्त होऊ शकता आणि तू जरी तिच्यासाठी सगळा काही केलं तरी ती तुझ्यासोबत सुखी राहावक शकत नाही. त्यामुळे तुका एका सोडून जावचाच लागतला, अजून काय तुझ्याकडे पर्याय नाया. त्या काजींचा त्या सगळा बोलणं ऐकल्यानंतर तो जो jinn होतो तेका कळान चुकलं की हे काय माका आता हिच्यासोबत रावाक देवचे नाय. म्हणून त्यांनी सगळ्यांका सांगितल्यान की मी जर गेलय तर जा जा काय मी हिच्यासाठी केलंय, जा जा काय मी हांकां सगळ्यांका दिलंय ता सगळा काही घेवन जातलय. ता सगळा ऐकल्यानंतर काजी म्हणाले की आमकां मान्य आसा, तूं तुजा जा काय आता घेवन जा, पण तूं परत त्या मुलीच्या पाटी यायचो नाय, हिका परत त्रास द्यायचो नाय आणि तसा माका वचन दे.
तसा मग त्या जिनान काजींका वचन दिल्यान आणि तो शेवटी त्या मुलीच्या अंगासून निघान गेलो. पण जाता जाता तो जसा बोललेलो तसा त्यांनी केल्यान. हिचा सगळा काही तो हिरावून घेऊन गेलो. म्हणजे अक्षरशः शबानाक लिहिता वाचता सुद्धा येत नाही होता. म्हणजे तो संपूर्ण शिक्षणात तिचं हिरावून घेऊन गेलो आणि जेवढो काय पैसो अडको त्यांच्याकडे साठलेलो तो सगळोच्या सगळो नष्ट झालो. ज्या दुकान त्यांनी स्वतःचा घेतलेल्याने त्यावर सुद्धा स्टे इलो, ज्यामुळे त्या दुकान पाडूचा लागला. म्हणजे एकदम होत्याचा नव्हता होऊन बसला. सगळा काही त्या जिनान ह्यांच्याकडसून हिरावून घेतलेला होता. म्हणजे असा त्यांका वाटाक लागला की आधीचीच परिस्थिती बरी होती. पण तिचे आई वडील तरी काय करणार होते? एका भूतासोबत आपल्या मुलीक थोडी सोडणार होते, ज्यामुळे त्यांका ह्यो निर्णय घेवचो लागलो. पण ह्या सगळ्याचो परिणाम त्यांच्यावर खूप वाईट झालो. शबानाच्या एका चुकीमुळे एवढा सगळा तिच्या नशिबी इला हेचो मी विचारसुद्धा करूक शकत नाही. कारण पहिला तर माका ह्या माहितीत नाही होता, पण जेव्हा ह्या माका कळाला तेव्हा अक्षरशः अंगावर माझ्या काटो इलो होतो. आणि ह्या सगळा ऐकल्यानंतर माका सगळो विषय समजलो की यांची अशी अचानक कशी भरभराट झाली आणि ही एकदम कशी हुशार झाली. पण शेवट मात्र खूप वाईट झालो. अर्थात तिचो जीव वाचलो, पण तिच्या पुढच्या आयुष्याक मात्र धक्को लागलो. आता ती याच्यासून सावरात अशीच मी आशा करतोय. पण ह्यो सगळो प्रकार मी स्वतः माझ्या मैत्रिणीसोबत घडलेलो अनुभवलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो श्रावणी यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव. जो अनुभव ऐकान तुमका कसा वाटला ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ही गोष्ट तर तुमका नक्कीच आवडली असत, त्यामुळे लाईक करूक विसरा नको. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकान जर कोणचा रावला असत तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.